हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, आज तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करते. तर चला तर मग मी आज तुमच्याशी सुंदर अशी एक रेसिपी शेअर करणार आहे, ती म्हणजे भोपळ्याचे पराठे. तर ते भोपळ्याचे पराठे कशा प्रकारे करणार आहे मी हे तुमच्याशी थोडक्यात शेअर करते. चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. पाहू शकता मी हे दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला एक भोपळा, हा भोपळा खिसून घेणार आहोत. आता स्वच्छपैकी कट करून धुवून मी खिसून घेणार आहे. आणि हे चार मोठाले कांदे घेतलेले आहेत, ते सुद्धा मी का कट करून मिक्सर करून आपल्याला ह्यामध्ये ॲड करायचे आहे. आणि मिक्सर आपल्याला याच्यात हिरवी मिरचीचा ठेचा आणि जिरे मोहरी सॉरी जिरे ओवा ही घालून आपल्याला हे पीठ छानपैकी भिजवायचं आहे. हे पाहू शकता दोन माझी आपली पूर्ण तयारी झालेली आहे आता याची. आणि आता हे पहा, कांद्यांचं मी मिक्सर केलेली आहे पेस्ट. चार कांदे घातलेले आहेत मोठे आणि हा भोपळा छान असा खिसून घेऊन आता आपल्याला ह्याच्यामध्ये हा मिक्स करायचा आहे. छान असा सुंदर मिक्स करून घेऊया. आणि आपण आता हिरवी मिरचीचा ठेचा घालणार आहोत याच्यामध्ये. हिरवी मिरची, अद्रक, लसूण याची पेस्ट घातलेली आहे. आणि आता थोडीशी हळद आणि जिरे पाहू शकता आपण थोडी हळद घालूया. ही धना पावडर आहे थोडीशी आणि जि जिरा अगोदरच मिक्सर केलेला आहे. आता आपण ही छानपैकी असा गोळा मळून घेऊया आणि दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला भिजत ठेवायचं आहे. आणि जास्त पाणी घालून मळायचं नाही, कारण ऑलरेडी याच्यामध्ये भोपळ्याच्या याच्यामध्ये पाणी असतं, त्यामुळे त्याचप्रमाणे आपल्याला हे करायचं आहे. कारण भोपळ्याला ऑटोमॅटिक पाणी सुटतं. हे पराठे खूप छान लागतात, इतके सुंदर लागतात खायला. आणि हे दह दह्याबरोबर आपल्याला खायचे आहेत, खूप सुंदर लागतात. शेजवान चटणी सोबत खाऊ शकता, दह्यासोबत खाऊ शकता.
आणि खूप टेस्टी आहे, कारण आपल्या मुलांना भोपळा आवडत नाही आणि भोपळा ते खात नाही, भोपळ्याची भाजी, आणि सर्व आपल्या शरीरात गेलंच पाहिजे ह्या हेतूने हे पराठे खूप सुंदर लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि कोथिंबीर पण घाला. आता माझ्याकडे कोथिंबीर अवेलेबल नसल्यामुळे मी नाही घालणार, पण कोथिंबीर पण पाहिजे याच्यामध्ये, मग खूप सुंदर म्हणजे दिसायला छान दिसतात. हे पा पाणी मी अजिबात घातलेलं नाही, कारण आपल्या भोपळ्यालाच पाणी असतं अगोदर ना, त्यासाठी त्याच पाण्याने आपलं हे होऊन जातं. हे पा सुंदर असे पराठ्यांचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. दही होतच.